नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण Kalyan च्या सुप्रसिद्ध अशा काळा तलावावर आहोत. म्हणूया आपण Kalyan शहराचं वैभव हे काळा तलाव आहे. अतिशय मोठा असा हा तलाव आहे, आपण पाहू शकतो. आणि इथे जी म्हणूया आपण महापालिकेतर्फे अतिशय सुंदर अशी सोय सर्व नागरिकांना लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. जसं तुम्हाला इथे मॉर्निंग वॉक किंवा संध्याकाळचा फेरफटका मारायचा असेल तरी हा संपूर्ण तलावाभोवती इथे अशा पद्धतीनं हा रस्ता करण्यात आलेला आहे. त्यावर पाहू शकतो आपण खूप मोठ्या प्रमाणात इथे नागरिक जे आहेत ते भटकंती करतात. यामध्ये सगळ्यांचा समावेश आहे, अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत. त्यासोबतच एक अतिशय सुंदर अशी ही गोष्ट आवडली या तलावाबाबत, ती म्हणजे इथे ठिकठिकाणी स्पीकर लावलेले आहेत आणि जुनी मराठी गाणी त्यावर वाजवली जात आहेत. तर अतिशय सुंदर आताही आपण पाहू शकतो की बॅकग्राऊंडला एक सुंदरसं गाणं आहे सुधीर फडक्यांचं. तर अशा पद्धतीने खूप अतिशय सुंदर अशी आपण पाहू शकतो, खूप मोठा तलाव आहे हा. आणि म्हणजे पूर्ण आपण पाहायला गेलं तर परिसर खूप अतिशय सुंदर आहे आणि तलाव भरलेला आहे आणि एका ठिकाणी तिथे मासेमारी सुद्धा करत होते. तर अतिशय सुंदर अशी ही तलावाची रचना करण्यात आलेली आहे आणि सगळ्यांना लक्षात घेऊन हा तलाव तयार करण्यात आलेला आहे. महापालिकेने खूप चांगल्या सोयीसुविधा इथे ठेवलेल्या आहेत. तर मला वाटतं यामुळेच इथे मोठ्या संख्येनं कल्याणकर नागरिक जे आहेत ते येत असतात सकाळी संध्याकाळी फेरफटका मारायला. त्यासोबतच झाडं सुद्धा इथे आहेत, त्यामुळे एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये शहरामध्येच अतिशय सुंदर असं एक वातावरण इथे आपल्याला मिळतं. आणि मला वाटतं आजकालच्या या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, धावपळीच्या युगामध्ये आपल्याला छोट्याशा उसंतीची गरज असते आणि मला वाटतं ती काळा तलाव अशा सारख्या ज्या जागा आहेत त्या भरून काढतात. तेव्हा नक्की इथे या आणि इथला हा संपूर्ण या परिसराचा आनंद घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.